लाडकी बहीण योजना या योजनेसाठी आपण गेली चार ते पाच महिन्यापूर्वी त्याचा पाठपुरावा देखील केला होता आणि आणि काल झालेल्या मंत्री विधानसभेमध्ये हा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांना मंजुरी दिली नाही मुख्यमंत्री लाडकी योजना. या संदर्भात आपण काय संदेश द्याल?
खरं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना तयार केली याच्याबद्दल मी मनापासून अर्थमंत्र्यांचं, मुख्यमंत्र्यांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं अभिनंदन सरकारचं करतो. महिलांना खऱ्या अर्थाने दिलासा देण्याचा प्रयत्न या योजनेच्या माध्यमातून झाला. आमच्या ग्रामीण भागात आजही अशा प्रकारची मानसिकता आहे की कुठल्याही महिलेला जर बाहेर जायचं असेल तर पतीकडं पैसे मागावे लागतात. मग तो पती देईल किंवा नाही देणार, तर आपण मागितले असेल तेवढे देणार आहे का? ही जी मानसिकता आहे ना, ती बदलण्याला सगळ्यात चांगला निर्णय आमच्या महिलेच्या खात्यावर पंधराशे रुपयाचा दर महिन्याला हप्ता पडणार आहे आणि चांगली योजना झाल्यामुळं महिला स्वावलंबी होतील आणि चांगल्या विचारातून आपल्या परिवाराला सुद्धा त्याची मदत होईल. ही योजना सुरू करावी यासाठी मी गेल्या वर्ष दीड वर्षापासून प्रयत्न करत होतो. मी एक दोन कार्यक्रमामध्ये हे सुतवाच पण महिलांच्या केलं होतं की अशा प्रकारची योजना शासनाने केली पाहिजे, आपण आग्रही आहोत का ती राज्य सरकारने स्वीकारावी. मध्य प्रदेशच्या सरकारने ती योजना केली होती, त्यांनी बाराशे रुपयाचं मानधन दिलं आहे, पण आपल्या सरकारने दीड हजार रुपयाचं, माझी मागणी तर कमी हजार तरी द्यावेत किमान, अशा प्रकारची मागणी होती. ती मागणी खऱ्या अर्थाने राज्य सरकारने देऊन आमच्या सगळ्या महिलांना खूप मोठा दिलासा दिलाय. मनापासून या युती सरकारचं अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. आमच्या महिलांच्या वतीने सुद्धा या मोहिमेची सुरुवात आम्ही आजपासूनच करतोय. प्रत्येक घरी जाऊन महिलांची माहिती घेऊन ते फॉर्म भरण्यापासून सर्व काम आमच्या महिला करतील आणि भारतीय जनता पार्टी निश्चितपणे गावागावात घराघरांच्या मध्ये जाण्याचा प्रयत्न.